नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्व भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. पार्ट आहे आपला 357वा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचं आहे, तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण हे जे काही PDF असतात बघा तर ते अपलोड करत असतो, तसेच महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी आपण अपलोड करत असतो. त्यासाठी आपल्याला दोन्ही ठिकाणी यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, IMP प्रश्न आहे. तर नुकतंच भारताने 2026 हे जे काही वर्ष आहे बघा तर ते काय म्हणून घोषित केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड, आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष. लक्षात ठेवायचं आहे, आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून भारताने 2026 हे वर्ष घोषित केलेले आहे. आता घोषणा कोणी केलेली आहे याची? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघा याची घोषणा केलेली आहे. नुकतंच आसियान शिखर परिषद 2025 ही क्वालालंपूर मलेशिया या ठिकाणी पार पडत आहे. दुसरा प्रश्न आपला कव्हर झालेला आहे या ठिकाणी. तर आसियान शिखर परिषद 2025 ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर क्वालालंपूर मलेशिया या ठिकाणी बघा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बघा व्हर्च्युअली सहभागी झालेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, व्हर्च्युअली सहभागी झालेले आहेत. आणि यानंतर त्यांनी ही घोषणा केलेली आहे की येणारे जे काही वर्ष आहे बघा 2026 हे वर्ष, तर ते आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून बघा घोषित केलेले आहे. आता ही जी काही आसियान संघटना आहे बघा, आसियान संघटना, तर त्यामध्ये किती सदस्य आहेत बघा, तर एकूण 11 सदस्य आहेत बघा, 11 सदस्य. अगोदर 10 होते, आता नुकतंच बघा तिमोर लेस्ते जे काही आहे बघा तर ते 11वे सदस्य बनलेले आहे. यावर हमखास एखादा प्रश्न पडला जाईल, त्यासाठी आपण आसियानबाबत थोडीशी महत्त्वाची माहिती कव्हर करून घेत आहोत. 11 एकूण सदस्य देश आहेत, 11वा आहे तिमोर लेस्ते. आता 11 देश कोणकोणते? तर Thailand, Malaysia, Singapore, Indonesia, Philippines, Brunei, Vietnam, Myanmar, Laos, Cambodia, Timor Leste. या ठिकाणी एक प्रश्न विचारला जाईल, खालीलपैकी कोणता देश हा आसियानचा सदस्य देश नाही? त्यासाठी हे 11 देश आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. आसियानचा जर आपण स्थापना पाहिली तर आसियानची स्थापना झाली होती 1999मध्ये. लक्षात ठेवायचं, 1967मध्ये. 1999मध्ये आसियानचा जो काही शेवटचा सदस्य देश झाला होता कंबोडिया, ते 1999 आहे. ते आपण पुढे कव्हर करणार असतो. तर स्थापना पाहत होतो आपण. स्थापना झालेली बघा 1967 साली. सध्या मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे?
आशियानचं? तर बघा जकार्ता, जकार्ता इंडोनेशिया या ठिकाणी बघा आसियानचं मुख्यालय आहे. आता आपण येऊया 1999. 1999 साली बघा शेवटचा सदस्य देश झाला होता आसियानचा कंबोडिया. त्यानंतर डायरेक्ट बघा 2025मध्ये 11वा सदस्य झालेला आहे तिमोर लेस्ते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, आसियानचा शेवटचा सदस्य देश कोणता? तर बघा तिमोर लेस्ते, जो नुकतंच बघा आशियानचा अधिकृत सदस्य देश ठरलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, अधिकृत सदस्य देश शेवटचा कोणता? तर तिमोर लेस्ते. याच्या अगोदर कंबोडिया होता जो 1999 साली ठरला होता. हे झालं आशियानचं आणि आपल्या भारताने जाहीर केलेलं वर्ष. आता आपण महत्त्वाचे 3 वर्ष आहेत बघा या ठिकाणी पर्याय अ, ब आणि क, तर त्याबद्दल थोडीशी माहिती पाहून घेऊया. सुरुवात करूया इस्रोकडून. नुकतंच इस्रोने 2025 हे वर्ष बघा गगनयान वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे. काय तर गगनयान वर्ष 2025 कोणी केलेलं आहे? इस्रोने केलेलं आहे. त्यानंतर तुर्कमेनिस्तानने कोणते वर्ष घोषित केलेले आहे? तर लक्षात ठेवायचं आहे आंतरराष्ट्रीय शांतता व विश्वासाचे वर्ष. लक्षात ठेवायचं आहे आंतरराष्ट्रीय शांतता व विश्वासाचे वर्ष म्हणून बघा तुर्कमेनिस्तानने घोषित केलेले आहे. त्यानंतर संयुक्त राष्ट्राने 2026 हे वर्ष काय म्हणून घोषित केलेले आहे? तर महिला शेतकरी आंतरराष्ट्रीय वर्ष. लक्षात ठेवायचं आहे महिला शेतकरी आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्राने 2026 हे वर्ष घोषित केलेले आहे. आता 2025 हे वर्ष काय म्हणून घोषित केलेलं आहे संयुक्त राष्ट्राने, कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात वेगवान ट्रेन कोणत्या देशात धावली? तर नुकतंच बघा पर्याय अ चीन. चीन या देशामध्ये बघा जगातील सर्वात वेगवान ट्रेन ही नुकतंच धावलेली आहे, जिचं नाव आहे बघा CR 450. CR 450 असं या ट्रेनचं नाव आहे आणि या ट्रेनची नुकतंच बघा चीन या देशाने यशस्वी चाचणी केलेली आहे आणि ती जगातील सर्वात वेगवान ट्रेन ठरलेली आहे. याबद्दल थोडीशी माहिती पाहून घेऊया. या CR 450 ट्रेनचा जर आपण वेग पाहिला तर वेग किती आहे बघा 896 प्रति तास. किती? 896 किमी प्रति तास एवढा बघा तिचा वेग आहे, जो इतर सर्व ट्रेनचा अधिक आहे बघा. त्यासाठी जगातील सर्वात वेगवान ट्रेन ही कोणती ठरली आहे? तर CR 450 train ठरली असून ती कोणत्या देशाची आहे? तर बघा चीन या देशाची आहे. या अगोदर जपानची LO मालिकामधली बघा मॅग्लेव ट्रेन जी 603 किलोमीटर प्रति तास बघा धावत होती, तर ती या अगोदर होती. आता चीनची ठरलेली बघा CR 450 जी 896 किलोमीटर प्रति तासने बघा धावत आहे, जी नुकतंच बघा याची यशस्वी चाचणी चीन देशाने केली असून विकसित कोणी केलेली आहे? तर लक्षात ठेवायचं आहे China State Railway Group Company Limited. काय? China State Railway Group Company Limited या कंपनीने बघा ही जगातील सर्वात वेगवान ट्रेन ही विकसित केलेली आहे. आता चीन या देशाचा संदर्भ आलेला आहे, तर चीनचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य कोणते बनलेले आहे? तर नुकतंच पर्याय क केरळ. केरळ जे काही राज्य आहे बघा, तर ते भारतातील पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य बनलेले आहे. IMP प्रश्न आहे, केरळचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? पिनराई विजयन हे मुख्यमंत्री आहेत. तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी आहे. चौथा प्रश्न पाहूया. चौथा प्रश्न आहे, 2026च्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी कोणाची मशालवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे? तर 2026च्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी बघा पर्याय ड अभिनव बिंद्रा. लक्षात ठेवायचं आहे, अभिनव बिंद्रा यांची बघा 2026च्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशालवाहक म्हणून बघा निवड करण्यात आलेली आहे. आता अभिनव बिंद्रा कोण आहेत? तर ते आहेत बघा भारतीय नेमबाज. लक्षात ठेवायचं आहे, भारतीय नेमबाज आहेत बघा अभिनव बिंद्रा, ज्यांची हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशालवाहक म्हणून बघा निवड करण्यात आलेली आहे. IMP प्रश्न आहे, येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. हे दोन देखील पर्याय लक्षात ठेवायचे आहेत, PR Sreejesh आणि शरद कमल अचंता. तर जी काही पॅरिस ऑलिम्पिक झाली बघा, पॅरिस या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा, तर त्या ऑलिम्पिकमध्ये बघा हे दोघं भारताचे ध्वजवाहक होते. उद्घाटनावेळी शरद कमल अचंता आणि समारोपवेळी PR Sreejesh हे भारताचे ध्वजवाहक होते. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये जी काही पार पडली बघा, तर त्या ठिकाणी ते भारताचे ध्वजवाहक होते. इथे प्रश्न आहे मशालवाहक, हे देखील लक्षात ठेवायचं आणि हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशालवाहक म्हणून अभिनव बिंद्राची निवड करण्यात आलेली आहे, जे भारतीय नेमबाज आहेत. त्यानंतर यांच्याबाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. IMP माहिती कव्हर करत आहोत. तर ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारा पहिला जर आपण खेळाडू पाहिला तर त्याचं नाव आहे बघा अभिनव बिंद्रा. लक्षात ठेवायचं आहे, ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? तर अभिनव बिंद्रा. अभिनव बिंद्राला काही महत्त्वाचे पुरस्कार प्राप्त आहेत, ते देखील आपण कव्हर करून घेऊया. 2000 साली बघा अर्जुन पुरस्कार हा त्यांना प्राप्त झाला होता. त्यानंतर 2001 साली भारताचा जो काही सर्वात क्रीडा क्षेत्रात दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार जो आहे बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, तर तो त्यांना 2001 साली प्राप्त झाला होता. लक्षात ठेवायचं, 2000ला अर्जुन पुरस्कार, 2001 साली मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, 2009 साली त्यांना भारताचा तिसरा सर्वोच्च पुरस्कार आहे बघा पद्मभूषण, तर तो त्यांना प्राप्त आहे. आणि 2011 साली त्यांना ऑनररी लेफ्टनंट कर्नल हे पद बहाल करण्यात आलेलं होतं. किंवा 2011 साली लेफ्टनंट कर्नल हे पद बहाल करण्यात आलं होतं. नुकतंच हे पद बघा नीरज चोप्राला बहाल करण्यात आलेलं आहे. कोणाला? नीरज चोप्राला. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. जो भारताचा भालाफेकपटू आहे बघा, भालाफेकपटू, गोल्डन बॉय देखील त्याला टोपण नावाने ओळखलं जातं.
पाचवा प्रश्न पाहूया. चीनी फटाक्यांची बेकायदेशीर तस्करी रोखण्यासाठी कोणते ऑपरेशन नुकतंच राबवण्यात आले? तर चीनी फटाक्यांची बेकायदेशीर तस्करी रोखण्यासाठी पर्याय ड, ऑपरेशन फायर ट्रेल. लक्षात ठेवायचं आहे, ऑपरेशन फायर ट्रेल हे नुकतंच राबवण्यात आलेलं आहे. कशासाठी? तर चीनी फटाक्यांची बेकायदेशीर तस्करी रोखण्यासाठी. सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? मगाशी आपण भारताने 2026 हे वर्ष काय म्हणून घोषित केले तो प्रश्न पाहिला होता. आता आपण पाहत आहोत कोणत्या राज्याने हे घोषित केलेलं आहे की 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, गुजरात. तर गुजरात राज्याने 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून नुकतंच घोषित केलेलं आहे. आता गुजरातने केलेलं आहे, तर गुजरातचे मुख्यमंत्री आहेत भूपेंद्रभाई पटेल, आचार्य देवव्रत हे गुजरातचे राज्यपाल आहेत आणि गांधीनगर ही गुजरातची राजधानी आहे. सातवा प्रश्न आहे, रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा हा कोणत्या देशात उभारण्यात आलेला आहे? IMP प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, चीन. तर चीन या देशात बघा रवींद्रनाथ टागोर यांना खूप मानलं जात होतं आणि त्याच कारणामुळे बघा चीन या देशात रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा हा नुकतंच उभारण्यात आलेला आहे. त्यांनी चीन दौरा किती वेळा केलेला आहे रवींद्रनाथ टागोर यांनी? तर 3 वेळा चीन दौरा केला होता. लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेत हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यांनी 3 वेळा चीनचा दौरा केला होता रवींद्रनाथ टागोर यांनी आणि त्या देशात आता रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा हा उभारण्यात आलेला आहे. आता ठिकाण कोणतं आहे ज्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? तर बीजिंग येथील भारतीय दूतावासात. कुठे? बीजिंग या ठिकाणच्या बघा भारतीय दूतावासात हा पुतळा उभारण्यात आलेला आहे, बीजिंग येथील भारतीय दूतावासात. आता विकसित कोणी केलेला किंवा बनवला कोणी आहे? तर प्रसिद्ध चीनी शिल्पकार ज्याचं नाव आहे बघा युआन शिकून. युआन शिकून या प्रसिद्ध चीनी शिल्पकारांनी बघा हा रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा हा बनवलेला आहे. आता चीन या देशात बनवलेला आहे आणि कोठे? तर भारतीय दूतावासात. तर लक्षात ठेवायचं आहे, भारतीय राजदूत कोण आहेत चीनचे? चीनमधील भारतीय राजदूत तर प्रदीप रावत. लक्षात ठेवायचं आहे, प्रदीप रावत हे भारतीय राजदूत आहेत बघा चीनमधील, जे सध्या चर्चेचा विषय ठरले आहे, त्यासाठी हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता रवींद्रनाथ टागोर यांच्याबाबत दोन महत्त्वाचे प्रश्न असतात बघा. एक म्हणजे भारताचे जे काही राष्ट्रगीत आहेत बघा, राष्ट्रगीत, तर भारताचा राष्ट्रगीत कोणी लिहिलेलं आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे बघा, रवींद्रनाथ टागोर भारताचे राष्ट्रगीत. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, विचारला जातो, नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? तर त्याचं नाव आहे बघा रवींद्रनाथ टागोर, ज्यांना साहित्याचा नोबेल पुरस्कार प्राप्त झाला होता बघा 1913 साली आणि नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय ठरले होते रवींद्रनाथ टागोर. हे दोन महत्त्वाचे प्रश्न त्यांच्या संबंधी दरवर्षी परीक्षेमध्ये विचारले जातात. येणारा प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा कोणत्या देशात उभारण्यात आला? तर चीन या देशात उभारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिला राज्य खाण तयारी निर्देशांक सुरू करणारा देश हा कोणता ठरलेला आहे? तर पहिला राज्य खाण तयारी निर्देशांक सुरू करणारा पहिला देश ठरलेला आहे आपला भारत. पर्याय क भारत. तर भारताने बघा नुकतंच राज्य खाण तयारी निर्देशांक हे सुरू केलेले आहे. कोणी? तर केंद्रीय खाण मंत्रालयाने बघा हे नुकतंच जाहीर केलेलं आहे. आता यामागचं उद्दिष्ट काय आहे? तर खाणकामामध्ये अधिक खुलेपणा आणि कार्यक्षमता आणण्यासाठी बघा भारताने राज्य खाण तयारी निर्देशांक हे सुरू केलेले आहे. एक प्रश्न तुमच्यासाठी, महाराष्ट्राचे खाणकाम मंत्री कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. आता या राज्य खाण तयारी निर्देशांकामध्ये बघा जी काही बी श्रेणी आहे बघा, बी श्रेणी, तर या बी श्रेणीमध्ये गोवा हा प्रथम क्रमांकावर आलेला आहे. कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर गोवा हे प्रथम क्रमांकावर आहे. कोणत्या श्रेणीत? बी श्रेणीत. ए श्रेणी अजून जाहीर करण्यात आलेली नाही. ती जाहीर झाली की आपण तो देखील प्रश्न पाहणारच आहोत. लक्षात ठेवायचं आहे, बी श्रेणीमध्ये गोवा हा प्रथम क्रमांकावर आहे. हे झालं माहिती सगट. आता फास्ट पद्धतीने फक्त प्रश्न आणि उत्तर कव्हर करून घेऊया, म्हणजे आपल्या चांगलं लक्षात राहील. प्रश्न पहिला होता, भारताने 2026 हे वर्ष काय म्हणून घोषित केले? तर लक्षात ठेवायचे पर्याय ड, आशियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून भारताने घोषित केलेले आहे. दुसरा प्रश्न होता, जगातील सर्वात वेगवान ट्रेन ही कोणत्या देशात धावली? तर पर्याय क, चीन या देशामध्ये ती धावलेली आहे. तिसरा प्रश्न होता, भारतातील पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य कोणते बनले आहे? तर केरळ हे भारतातील अत्यंत गरिबीमुक्त राज्य बनलेले आहे. चौथा प्रश्न होता, 2026च्या हिवाळी ऑलिम्पिक्ससाठी कोणाची मशालवाहक म्हणून निवड केली आहे? तर पर्याय ड, भारतीय नेमबाज अभिनव बिंद्रा यांची निवड करण्यात आलेली आहे. पाचवा प्रश्न होता, चीनी फटाक्यांची बेकायदेशीर तस्करी रोखण्यासाठी कोणते ऑपरेशन राबवण्यात आले? तर पर्याय ड, ऑपरेशन फायर ट्रेल हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. सहावा प्रश्न होता, कोणत्या राज्याने 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? तर गुजरात या राज्याने 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. सातवा प्रश्न होता, रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा हा कोणत्या देशात उभारण्यात आला आहे? तर चीन या देशामध्ये उभारण्यात आलेला आहे रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा. आठवा प्रश्न विचारला आहे, पहिला राज्य खाण तयारी निर्देशांक सुरू करणारा देश कोणता ठरला? तर भारत हा पहिला राज्य खाण तयारी निर्देशांक सुरू करणारा देश ठरलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे 8 चालू घडामोडीचे प्रश्न येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त होते बघा, तर ते आपण माहिती सगळं कव्हर करून घेतल्यात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आपल्याला आपण शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चालू घडामोडीचा व्हिडिओ दररोज सकाळी 9 वाजता आपण अपलोड करत असतो, तो दररोज पाहावा, कारण अत्यंत महत्त्वाची माहिती आपण त्यामार्फत बघा कव्हर करत असतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तरी मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.